गवळण म्हणते एक कानाची. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधा काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. आंबड्याची भाजी बाजरीची भाकर, आंबड्याची भाजी बाजरीची भाकर, बाजरीची भाकर आंबड्याची भाजी, बाजरीची भाकर आंबड्याची भाजी, वरून तेलाची धार, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. साधी पोळी पुरण पोळी, साधी पोळी पुरण पोळी, वरून तुपाची धार, वरून तुपाची धार, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. साधा लाडू बुंदीचा लाडू, साधा लाडू बुंदीचा लाडू, गुलाबियाचे गाल, गुलाबियाचे गाल, अन काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल, काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी.
जेवू घाल. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. वाटीभर दही पेलाभर दूध, वाटीभर दही पेलाभर दूध, त्यावर पिवळी साय, त्यावर पिवळी साय. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल. काहीतरी जेवू घाल राधे काहीतरी जेवू घाल. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. भुकेला माझा कान्हा राधे काहीतरी जेवू घाल. गवळण आवडल्यास लाईक करा.